नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel, Kittu Kharat channel, YouTube channel. तर चला आता आम्ही चाललो आजीला भेटायला शिर्डीला. काय किट्टू, आम्ही पण चाललो किट्टूच्या आजीला भेटायला. खास दर्शन बी करायचं शिर्डीचं, बरेच दिवस झालं केलं नाही, तर जातो आम्ही. सगळा परिवार आहे, सहपरिवार. आपले प्रिया आणि प्रीतम तिकडनं येणार आहे, कोको नाशिकवरनं. काय दादा, आम्ही आलो तर रात्रीपासून पुतणीच्या घरी मस्त जेवण वगैरे झालंय. रात्री काही क्लिप घेता नाही आली, लय भारी जेवण झालं दोन टायमाचं. आणि आता खरोखर कोमल आता पहिली सारखी वाटायला लागली. काय कोपर अशी भांड्याला बसायच्या दोघ्या बहिणी, आज दोघ्या बहिणी बसल्यात तशाच.
पहिले मग ती प्रत्येक वेळेला आली की मला भांडे घासू लागतात.
हा ना,
असं वाटलं पाहिजे ना,
प्रत्येक वेळेला घासू लागते ती मला भांडे.
बरोबर आहे.
असं वाटलं पाहिजे ना की जुन्या आठवणी परत येत आल्या.
गावाला आले परत जुन्या आठवणी. मग तर हे असं घासले भारी भांडे, बरं झालं आणि मला बरं वाटलं, कारण की मला पहिले बसता येत नव्हतं ना, आता बसता येत नाही.
तुझ्याकडून अपेक्षा पण नाही.
दोन दोन पुरी असल्या कशाला अपेक्षा काय ग?
तेच बोलले ना.
दोन दोन एवढ्याला पुरी माझ्या आणि माझ्याकडून अपेक्षा. तर चला आता आम्ही स्टुडिओला जाणार, माझ्या पुतणीच्या लय भारी स्टुडिओ आहे, तुम्हाला दाखवतो.
चला.
लय ऊन आहे पण थंडी पण तेवढीच आहे आणि ऊन पण तेवढंच.
हा, थंडी तेवढी ऊन आहे तेवढं.
म्हणजे ऊन थोडं थोडं चांगलं पण वाटतंय,
त्याच्यामुळे बसली उन्हात भांड्याला. मग काय ग, हिला ऊन चांगलं वाटतंय म्हणून बसली वाटते घासायला.
ऊन बरं पण वाटतंय. नाही ग, एवढे किती कामं करा नाही.
हा ना, एकटी कालपासून विचारी ती बसलीच धुवायला, तिला म्हणलं आवर तू पटापट.
तुला बोलले मी धुवू नको तरी धुवायला बसले.
चला किटू दादा आवरला?
किटू दादा तो तिकडे.
बघा आता आम्ही निघालो, मस्त तयाऱ्या केल्यात मायरानी सगळ्यांनी.
आणि ताईच्या
आणि कोमल संगती फोटो थांब मी पाहिलेत घर.
काढायला
आता नंतर नंतर आपण परत येणारच ना रात्रीची.
कोणाचं?
मग <laughs> ते पाहिले तिच्या यांचं मोठ्या यांचे तिला नंतर
कॅमेरा पकडा.
काय
अर्धे डोके कट करून.
ये मग माझ्या
या ना. Thank you. चल की सेल्फी घेऊ. ये ना ग,
किती दादा
जग जग
सेल्फी घ्यायची का? या ना तुम्ही पण सगळे.
दे, मी काढतो.
दे भाऊकडे, दे भाऊकडे.
दे, मी काढतो.
किटू,
काढायचे.
अरे
किटू.
किट्टू किट्टू दीदीला बोल.
वाईट येतो.
आता ब्लॉग बघितला मी पण.
हा का,
आडवा काढू.
हो काढा.
एवढं जण नाही.
कट करा एकदम.
कोमलला भेटेल, तिचे फॅन आलेले. वाईट येतो एकदम.
किट्टू चला आता मस्त एक पातळ घेते लुगडं माझ्या सासूबाईसाठी.
बाई बाळ बसलेले पाठी.
एकदम छानस पातळ, म्हणजे असं वजन नकोय त्याचं, त्याच्यामुळे एकदम हलकं घेते. त्यांच्याकडे भरपूर आहेत पण काय झालंय ते हलके पाहिजेत आता सध्याला, काहीच घालायला नाही वाटत ना प्रत्येकाला.
काय?
चला मस्त पातळ घेते म्हातारीसाठी, नणंदबाई पसंत करतात.
हा मग घे. हे छान आहे बघ.
कुठलं छान आहे ग?
हा छान आहे.
मला लुगडे घेताना खरंच माझ्या आईचीच आठवण येते खूप. सगळे लुगडे दिसतात ना मला माझ्या आईचे, म्हणून मला खूप हे होत आहे. बघा पप्पाला मायरा काय सांगते खायला आणायला. माती सांगते बरं पप्पाला, इथे माती भेटते चांगली. आणि पप्पा नाही, मला वाटतं
खोटं खोटं बोललो होते मी.
खोटं खोटं नाही आता.
काहीतरी गुड न्यूज आहे. बघ ग कोमल, पप्पाला म्हणते मला माती घेऊन या खायला थोडी.
खोटं खोटं मीच बोलले त्यांना माती द्या.
लगेच हे
घेतलं मग?
कोणतं?
गेले.
कसं घेतलं हो पाताळ बघू द्या मला.
हा वास येत.
तो वास येतो मस्त.
हा
तर आता पप्पा आणणारच आहे तिला माती. कधीची बोलती माती आणा पप्पा मला. जरा तुम्हाला लुगडं दाखवते.
आता पप्पा आणणारच आहे, तुम्ही सगळ्या त्याला मला सांगताय.
हा हे बघ,
आणते आणते. बघ किती भारी घेतलंय मी लुगडं.
वाव, चोळी.
इकडे चोळी बघ किती भारी.
हे बघ चोळी माझ्या कलर सारखी
मला घ्यायची होती का?
हा घे ना, लय भारी.
घे ना मग.
अगं पण इथं नको.
अगं बाई लय भारी. बघा माझ्या ना आईला पण हा कलर लय पसंत असायचा. मी माझ्या सासूबाईसाठी घेतला, एकदम भारी कलर
वाव, छान आहे.
नाश्ता पिंपळगावला ना?
आणि खूप छान आहे, पातळ लुगडे मस्त असं. आणि मी माझ्या समोरच घालायला लावणार आहे आता. चोळी नंतर शिवाय.
नाही नाही,
दाखव ना कोमल, चोळी दाखव ना.
चल
आणि अशी घडी कशी घालतात मलाच कळत नाही, कशी काय घडी घालतात काय माहिती. कोमल तुला कसा काळा आणि लय भारी चोळी पण आहे.
काळा काळा
सासूबाईसाठी चोळी घेतली, लुगडं घेतलं, ज्याच्या त्याचं सगळ्यांना अलग अलग घेतलंय. कोमलचं कोमल घेईल, विशालनं विशालचं घेतलंय. प्रत्येकाच्या ब्लॉक मध्ये सगळं पहा. ज्यांना चला ज्यानं काय घेतलंय ते सगळ्याच्या अलग अलग ब्लॉकच, सगळ्यांच्या अलग अलग ब्लॉक मध्ये बघा.
ते दरवाजा बंद कर.
750ला नाही, एकच डिस्काउंट आहे, नाही ना, फिक्स रेट आहे त्याच्यामुळे.
फिक्स फिक्स रेट लिहिलेलं होतं.
चल आणि माती नदी आणली, परत पाठवलं मायरान माती घ्यायला.
बापरे,
<laughs> परत पाठवलं माती घ्यायला. आणि मी पण पप्पाला बोलले जा आणा, जाऊ द्या, तिचं लय हे झालं.
बाजूला काय लोक वेगळी लागतं आमची
म्हणजे
इकडे काय माहित कशी लागते.
माती माती असती. आणा लवकर म्हटलं माती
मला कसं तरी होतं आता.
अहो माझ्यामध्ये कॅल्शियम कमी आहे ना,
आण दे ग.
अगं दातांना कस तरी होते चर चर.
त्याच्यामुळं. कॅल्शियम कमी माझ्या अंगात, त्याच्यामुळे खाऊ वाटत मला.
असं नाही ग, माती कधी खावटते माणसं.
दात घासतायत माझ्या.
आता घासता अजून खाल्ली पण नाही माती.
नाही असं विचार करून घासतायत.
आणतात पप्पा, थांबा.
कचकच लागत.
पप्पाने तर लईच मोठी घेतली बाबा माती, पाहिलं का एवढी माती घेतली पप्पाने.
माती घेतली माती.
हा वाटलं सुसाबाई तुम्हाला?
आता तर मी काहीच खाणार नाही.
सर सर तिकडे. अरे
तुम्हाला काय वाटलं बाई?
धर.
तिला वाटलं दिवस गेले.
कशाला टाकलंय बाई, कशा करता टाकले हे पार्लर?
ए डबल नसतं, एकदाच असतं.
त्या म्हणतात केस उपटू उपटू काढायला टाकले.
केस उपटून गेले काय. चला, मस्त पार्लर आहे बघा, मस्त अरे तिच्या स्टुडिओ जवळच. काय किट्टू, काय झालं तुला? फिरतो. काय घ्यायचंय? हा घेते ना. मस्त फोटो लावले सोन्याने. काय ग मायरा, तुझा एक लावायला इथं फोटो. मायराचं नसतं तयारी केल्यावर. होय, हा हिचा या कोपऱ्यात लाव.
नाही नाही, मला इथं माहितीच नाही.
या दोघांचा, या दोघांचा इथं लाव.
आमच्या दोघीचा लाव ग.
तेव्हा काय म्हणते, माझ्या जागेवर लावा तुमचा फोटो, बघितली का?
तुझ्या जाग्यावर नको ग बाई, नको ग बाई, नको नको नको.
कोपऱ्यात लावा मला. कोपऱ्यात लावून फोटो.
चला, गाडी चालवतानाच पाहिलं बाई, लेक मस्त बसेल.
आजी बसलेले आहे बघा ना, ओळखलं वाटतं आजीने.
लवकर लवकर. सुनबाई आहे, सुनबाई ओळखली ग, सुनबाई
सोनबाई सगळ्यांना ओळखते ती, फक्त मी विसरले.
धर का.
म्हणजे बबलीला ओळखते आणि भाऊला
आला ना भेटायला.
हा, तू कोण आहे?
ओळखते. तिसरी वाली विसरली,
तू कोण आहे मग?
नाही नाही, मारायचं नाही लवकर, नाही मारायचं आता,
तिसरी लहान होती.
नाही जायचंय ना.
नाही. नका, कशाला
मग
दरवेळेस एकच बोलतोय, कधी पण आलं
का बरं जायचं?
दरवेळेस.
जायचं.
राहू द्या, बरं आहे. मग आम्हाला कोण भेटल? आम्ही कोणाला भेटायला यावा?
तुमचं नाही अजून.
मग तुम्हाला भेटायला आम्ही.
काय आईला भेट ना पिल्लू.
आम्हाला भेटायला आले.
हा, बसता येत नाही हो मला, दोन पाय होत.
अरे देवा, हो साईडला.
हा ना, थांबा. हो साईडला सगळीकडे दाखवा.
मला ओळखते की नाही? बरं आता बघू दे, ओळखतात का नाही.
ही कोण आहे ओळखा.
मी कोण आहे बाय?
हा.
कोण आहे?
कोण आहे मी?
लवची.
लवची नाही, लवची सून,
कोण आहे पण मी?
हा.
विशालची बायको.
ओळखलंच नाही अजून मला.
येशेलची बायको.
हा, आणि किट्टू कुठे आपला?
हा.
किट्टी, चल चल.
बबलीला ओळखते का?
हे कोण आहे?
तुला नाही ओळखत ती अजून. चल तू.
मला नाही ओळखत ना?
लवचा पोरगा आहे ना.
लवच आता काय नाही, विशालचा,
अरे लवकर चल.
किट्टू, किट्टू,
विशालच
लवचा.
किट्टू दादा, किट्टू.
हा.
हा,
किट्टू आहे हे, नाव सांग किट्टू तुझं.
याचं नाव काय?
किट्टू, किट्टू, किट्टू.
नाही.
आवाज नाही येते वाटतं बाय.
किट्टू.
सूनबाई. हा, आणि अजून होत्या.
हा, इकडे राहतात ना इथे.
हा, तिकडे राहायच्या.
हा, या झाडाखाली लिंबाच्या.
माईची मैत्रीण होत्या बघ त्या. कोण? यांची सासू माझ्या आईची लय मैत्रीण.
हा, लय मैत्रीण.
हा, लय.
लय बसायची.
हा
दोघी तिघी जणी इतक्या बसायच्या ना मस्त.
आता काय दळणाचा डबा घेऊन चाललं काय व्हिडिओ कॅश?
हा, मग
हा मग आठवण नाही नाही, व्हिडिओ डायरेक्ट युट्यूबवर येईल तुम्हाला.
फोटो काढ. डायरेक्ट व्हिडिओ. हा का? या दळणाचा डबा
मग तसं काय नाही, आपलं साधं सिंपल माणूस आहे आपण.
जे आहे ते.
हा, लगेच पदर घेतला, फोटो नाही काढायचे.
आता पदर घेतला. मी नाही बाई, मी आई अशीच आहे.
हा मग हा का महाराष्ट्र पाहत होतो तेच काय. हा,
त्याच्या पुढे काय दळणाचं आहे का रे?
हा,
या 2-3 दिवसांनी येईन तुम्हाला बघायला.
हा.
बघा, घेतला पदर.
आता घेतला
हा, आता घेतला पदर.
आता घेतला पदर म्हटलं, आता घेतला पदर.
आता दळायला चालत ना, मग दळण करून ये.
आता दळायला चालले आता.
आमचे पण असेच ब्लॉग निघाते, मग काय करणार आहे?
बरं आहे ना. आता चालले काय लगेच?
नाही, थांबू.
नाही नाही, आता आलो.
हा का?
हा.
थांबायचं का? शिर्डीला जाऊ.
हा, शिर्डीला लुगडे
ते पालखीवाले.
एवढं वजन आहे.
पा आवडले का तुम्हाला? काठावर नाही जाणार बघा. आ
लुगडे आणले.
सगळे म्हणते
मग काय झालं, लुगडे आणले तर? धरा चोळी धरा.
मॅचिंग आहे बाय.
मॅचिंग, म्हणूनच म्हटलं तुला हे पण घे मी.
मॅचिंग आहे. आवडलं का नाही? हा आवडलंय ना.
तिला लागत होता धरण.
तुला लय आवडतं मध्ये लुगडं.
असंच रंग लागतोय. एकदा अंगावर टाकून पाहू दे. थांबा,
अरे
असं धरा. थांब बाई, थांबा, इकडनं टाक. कागद काढू दे ग. पाहू दे, असं करा. हा, छान दिसतंय आता.
हा.
आणि नीट बस ना, नीट बस ना.
काय चांगलं आहे माझ्या,
नीट बस, हो हो नको करू मग.
चांगलं आहे, छान वाटतंय, मस्त वाटतंय.
छान वाटतंय, मस्त वाटतंय. पातळ आहे परत.
हा, आता बरं वाटतं ना?
आता का हात जोडून राहिली?
आता काय मध्ये
आशीर्वाद, आशीर्वाद राहिला ना पप्पाला द्यायचा मेन पोरासाठी.
चोळी चांगली का? चांगली. आम्ही सरप्राईज देणार होतो यांना आणि ते गेले लॉक लावून. पाहिलं का?
आपल्या सरप्राईज दिला
आ आम्हाला सरप्राईज झाला आता.
आम्ही सरप्राईज द्यायला आलेलो, त्यांनी सरप्राईज दिला.
हा, त्यांनीच दिला आम्हाला आता. बरं आहे का आता? आता लोक एका घराला आमच्या.
कांद्याची भात आहे का ही?
कुठली ग?
नाही हो, ती कांद्याची पात नाही, ती गवत.
नाही, कांद्याची पात नाही, ती गवत आहे.
हा,
तिला गवत आहे. छोट बाळ आहे.
सेम लहान सारखे आहे दुसरं मोठ्या याच्या.
मोठ्यासारखंच आहे.
चला.
आम्ही येणार होतो ना तिकडं.
आम्ही कधीच आलो, तुम्ही आम्ही आलो तर तुम्ही गेलात.
हा.
मग
कोणाचं बाळ आहे? कोणाचं बाळ आहे?
हा ना, म्हणलं बाई बाई, म्हणलं ह्या गेल्या आता सोनी मला कोणी आहेत.
रडत नाही अजिबात.
किती महिन्याचं आहे?
कळतंय वाटतं अजून.
हा,
सगळं कळतं.
सगळं कळतं. पाय आमच्या इकडे स्वयंपाक तर अर्ध्या तासात झाला. काय
हम्म. करू देतच नाही काही त्या, ना भाकरी करू देत ना काहीच करू देत, काहीच करा काय माहिती येईल ना चपात्या करत नाही मॅडम.
काहीच करू दिलं नाही बाई.
बाय बघू दे, मला तरी करू द्यायचं ना.
किती चपात्या केल्यात बाई एकटीनं. भात आणि आमच्या कोमलला भावजाच्या हातची एवढी भाजी भारी आवडती ना.
लसूण त्याला फक्त सोडा, बाकी काहीच करू दिलं नाही.
हा भाजी दाखवते मला एवढी तिला ना कधी म्हणती मला नाव काढती, मम्मी छाया वहिनीसारखी भाजी ना मला लयच आवडते. एकदम साधी सिंपल भाजी बनवती पण लय भारी तिच्या हाताला चव आहे. तिचं कोमल कधी पण आणि प्रीतम ती तुमची लहान सून आहे ना, लय भारी भाजी बनवते.
हा,
तर मी कोमलला म्हटलं जाऊ दे, करू दे तिला, तिच्याच हातची खाऊ आपण आज. असं नाही नाही, एखाद्याच्या हाताला चवच असती, असं असतंय.
काहीच करू दिलं पाहिजे, त्याने एकट्याने केला स्वयंपाक.
चपात्या केल्या आणि सगळंच केलंय तिनं पण एकटीच. कोमल आली, सोनी आली, मायरा पण तिने काहीच करू दिलं नाही, कशालाच हात लावू दिला नाही.
नाहीच करू दिलं, काहीच नाही करू दिलं आम्हाला.
आणि झाला पण अर्धा तासाच स्वयंपाक झाला, एकदम भारी झटपट.
पहा ना मग तुम्ही.
चला आता बाळाकडे.
चला.
नाव काय आहे?
इकडं बघ, इकडं बघ एकदा.
त्या पोरी येते पोरी ना असं येडं केलंय कवाचा तो.
खेळतोय, त्याचं नाही टेन्शन. आणि आमचा किट्टू दादा जसा आलाय ना तसा एक मिनिट पण बसलेला नाही, त्याच्या पायाला दमच नाही.
लहान लेक बसला पोरी कोमलला पाहायला. बसा बरं पोरी तुला पाहायला.
हा, जेवायला बसतो आता.
झालंय पाहून तरी पण आहे.
चला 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 जा.
अरे बापरे.
तो लय खेळतोय.
इकडून घ्यायचं.
काय नाही, अवतार चांगला आहे तुझा.
मम्मीला बोलव तुझ्या जाई, मम्मीला बोलव.
काय बाई, कुठे?
काय करावं आता सांग.
हळदी कुंकू करून घे ना का?
हा ना, साड्या आणल्या हिनं जाऊन, कायच गरज होती का
साड्या आणल्यात जाऊन.
अरे.
हिला सांग बरं.
कोणता कलर आवडतो तुम्हाला? घ्या आता.
कुठलाही दे बाई आता तुझ्या मनानं, काही नाही.
तुला कोणता आवडतो तो घे.
बाई, मला जबरदस्ती देणारच आहे तर मला हा द्या.
हा घे.
हा, घे तुला, घे तुला तो घे.
जबरदस्ती घेणार, आधीच घेऊन
तुम्हाला कोणता
मला सांग.
ठेवते ना ते.
ग्रीन.
नाही ना, तुला कोणता आवडतो तो घे आता.
ठीक आहे, तो
मी कोणती घेऊ?
आता हे.
आताच मी ग्रे कलर घेतलेला आहे.
हा, मग घे.
तुम्ही ग्रीन घ्या.
ग्रीन घे मग.
आताच तर ग्रीन घेतलेलं आहे मी.
मग येलो घे, घे येलो.
येलो घ्या.
धर मग राणी घे. काय बाई एवढा तो हे काढलाच ग, कशाला साड्या आणि गिड्या.
हा ना.
हा ना, त्याला ड्रेस बी आणलाय किटूला. ड्रेस पाहिलेस का? लय भारी किट्टूचा ड्रेस, मस्त ड्रेस आहे.
बघितलं. घे, तुला कोणती आवडली?
घे तुला कुठली आवडेल.
जी आवडेल ती घे.
हेच घेते.
कुठली?
येलो कलर हा घेते ना.
मग हा राणी का?
हा रेड आहे, हा ग्रीन आहे, हा येलो
हा अरे
हा राहू दे मला रे.
आहे, हे कोमलचा अमृत.
दे मग मला ग्रीन. काय नाही तसं माझं काय.
कोमल राहिलं.
मला विसरलेलं ना तुम्ही, माझं लग्न झालं तर सांगा.
हा ना, तुमचं लग्न नाही झालं, तुमचं लग्न झाल्यासारखं वाटत नाही. साड्या घाला बरं का सगळ्यांनी, ब्लाऊज शिवा.
हा बाई, घालू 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 एकदम
घ्या, द्या मला, द्या मला.
घे तुम्हाला पण.
साड्या घालणार आहे.
साडी नव्हती घेतली आतापर्यंत.
जय भीम जय भीम सगळ्यांना.
जय भीम, जय भीम.
ही सोनूला.
म्हटलं लय थंडी पडली बघा, आलो तर आणि शेकोटी पेटवली मस्त.
बाई.
बाकीच्या इथे आलो आता खडकीमधून कोपरगावात
बरं आहे का?
हा बरे.
आलो आता.
कसे आहे का? बरे ना तुम्ही?
शेका मस्त.